भंडारा जिल्ह्यातील जनतेला आरोग्य, शिक्षण, पर्यटन, धार्मिक स्थळांचा विकास अशा विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देतानाच जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा बळकट करण्याची गरज आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनी ओळखली. जनतेला वेळेत सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्या प्रश्नांचे त्वरित निराकरण व्हावे यासाठी प्रशासनाने अपडेट राहणे आवश्यक आहे. हीच गरज लक्षात घेऊन आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडाऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालय, एसडीओ कार्यालय आणि तहसील कार्यालयाच्या इमारतींचे नूतनीकरणाचा प्रस्ताव शासनाला दिला. जनतेचे प्रश्न आणि प्रशासनाचा अभ्यास असलेल्या आमदार भोंडेकर यांच्या प्रस्तावाला राज्य सरकारने हिरवी झेंडी दाखवली व या कार्यालयाच्या कामाकरिता तब्बल 110 कोटी रुपयांची भरीव निधी उपलब्ध करून दिला. येणाऱ्या काळात आपल्या भंडारा जिल्ह्यातील जनतेला अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा जिल्हाधिकारी कार्यालय, एसडीओ कार्यालय आणि तहसील कार्यालयामधून सेवा मिळतील यात कुठलीही शंका नाही. याचं संपूर्ण श्रेय हे आमदार श्री नरेंद्रभाऊ भोंडेकर यांचेच. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.